राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
आपण पाहू शकता हा जो ठाणे बेलापूर हायवे आहे आणि या हायवेवरती एक मोठी दुर्दैवी अपघात या ठिकाणी घडलेला आहे आणि हा अपघात जो आहे केवळ आणि केवळ संरक्षण भिंत प्रशासनाकडून या ठिकाणी नसल्या कारणानं, हा संरक्षण भिंत नसल्या कारणानं हा मोठी जे आहे दुर्दैवी अपघात या ठिकाणी झालेला आहे. पाहू शकता खालच्या साईडला जो एवढी हेवी व्हेकल जे ट्रक आहे हे ट्रक एवढ्या अंतरावरनं खाली पडलेला आहे आणि कोसळून यामध्ये ऐरोलीमध्ये जे कामं करून रबाळे साईडला जाणारे किंवा रबाळे MIDC मधून जाणारे, ज्या बाहेरच्या साईडला मुंबई असेल किंवा ऐरोलीमध्ये असेल, असे जाणे येणारे जे लोक आहेत, जे व्यक्ती आहेत, या ठिकाणी कोणीही दुर्दैवानं त्या ठिकाणी आढळलेलं नाहीये. नाहीतर मग हा एक मोठी दुर्दैवी घटना या ठिकाणी अपघात घडला असता. याच्यामध्ये कशामुळं हा अपघात झालेला आहे सरळ सरळ याच्यामध्ये दिसून येतोय. हा ठाणेवरून येणारा जो ठाणेकडून येणारा हा मार्ग आहे आणि या ठिकाणावरनं येणाऱ्या मार्गावरनं जो गाड्या आहेत, जसा हा कार बघू शकता आपण, अशाच कडून येत असताना हा संरक्षण भिंत केवळ या ठिकाणी नाही आहे, या ठिकाणी ब्लॉक्स लावलेले आहेत RCC चे. ते बघू शकता हे सगळं निघत आहे, ब्लॉक जे आहेत हे निघताना आपल्याला दिसतंय. हे ब्लॉक संरक्षण एवढ्या मोठ्या ट्रकला करणार का, या ठिकाणी मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतो. आणि दुसरी गोष्ट, खालून अंडरग्राऊंड रस्ता असताना देखील हा जो स्कायवॉक म्हणजे पैदल जे पूल आहे हा कशामुळे ठेवलेला आहे हे काढण्यात आलं पाहिजे होतं, प्रशासनाने त्याचंही दुर्लक्ष या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. हा जो रस्ता आहे रबाळे MIDC आणि रबाळे विभागामध्ये जातो आणि पुढे गेल्यानंतर दिवा आणि सर्कल आहे, अण्णाभाऊ साठे चौक आहे. सगळ्यात महत्त्वाचा या ठिकाणी जर संरक्षण भिंत म्हणजे RCC जर या ब्लॉकच्या ठिकाणी जर RCC राहिला असता तर कदाचित हा अपघात या ठिकाणी झाला नसता आणि एवढा मोठा अपघात या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाला नसता. याच्यामध्ये चूक कोणाचं आहे, यामध्ये प्रशासन आणि वाहतूक नियंत्रण याकडे कसं पाहते आपण बघू शकता की संपूर्ण हा जो लाईन आहे या ठिकाणी ब्लॉक टाकलेले आहेत, संरक्षण भिंत तिथे नाहीये. जर का हा जो ट्रक आहे या ठिकाणावरनं जर ते टर्न मारला असता, म्हणजे इकडून जर ते आला असता तर कदाचित हा जो संरक्षण भिंत आहे हा संरक्षण भिंत या ठिकाणी त्याला कदाचित वाचू शकला असता, परंतु हा सुद्धा भिंत जे आहे हे मला वाटतं RCCचा नाहीये, हा सुद्धा एकच रॉड त्याच्यामधून दिसतोय. हा एक प्रकारचा एक बोंगळ कारभार आहे असं मला एकंदरीत दिसतंय. परंतु इकडे या जरा, पोलिसांकडे जरा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे खाली जे येणारे जे लोक आहेत ते लोक तिथं येत नसल्या कारणानं हा एक मोठा धावपळीचा आणि गर्दीचा एरिया आहे. सातत्यानं या ठिकाणी शेकडो लोक ये जा करत असतात, परंतु याच्यामध्ये कोणीही खाली आढळलेलं नाहीये. त्यामुळे हा घटना जे आहे थोडक्यात वाचलेला आहे. हा घटना घडून जवळपास 30 ते 35 मिनिटानंतर या ठिकाणी वाहतूक शाखेचे जे यंत्रणा आहे या 30-35 मिनिटानंतर पोहोचलेला आहे. विदिन हा अपघाताचा जो पॉइंट आहे इथून एक 200 ते 200 मीटर वरतीच पोलीस स्टेशन आहे, रबाळे MIDC police station आहे. तिथून येण्यासाठी जवळपास 30 ते 35 मिनिटं पोलीस प्रशासनाने देखील या ठिकाणी घेतलेला आहे. खाली जे ट्रक आहे त्या ठिकाणी सुद्धा आपण बघूया काय त्याची अवस्था झालेली आहे. ओके रोल, थोडं तुम्ही पण इकडे या, टच होऊन करा. आपण बघत असाल हा जो जे अपघात झालेला जो मोठा ट्रक आहे या ठिकाणी त्याला सीधा करण्यात आलेला आहे. संबंधित याचे जे मालक आहेत ते मालकांना वाहतूक शाखेच्या जे हवालदार आहेत त्यांच्याकडून कॉन्टॅक्ट करण्यात आलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधण्यात आलेला आहे, परंतु त्यांचे जे ओनर आहेत अद्याप या ठिकाणी आलेले नाही आहे. आणि वाहन चालक जे आहेत, जे वाहन चालवत होते त्यांचाही अजून तपास झालेला नाही आहे, लागलेला नाही असं सिनियरांचं एकंदरीत म्हणणं आहे. परंतु समोर येऊन सिनियरनी या ठिकाणी बोलण्यासाठी नकार दिलेला आहे, त्यांना अथॉरिटी नाही आहे, त्यांना परमिशन नाही आहे असं त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे. एकच या गोष्टीमधून हा अपघाताचा एक अंदाज आपण लावू शकतो की संरक्षण भिंत नसल्या कारणानं हा जो मोठा ट्रक आहे या ठिकाणी आला आणि कोसळला. काही दिवसापूर्वीच आपण बघत असाल की ऐरोली सेक्टर 8 येथे मोठा कंटेनरच्या माध्यमातून एक 9 वर्षाचा मुलाचाही त्या ठिकाणी दुर्दैवी अपघातामध्ये मृत्यू झाला होता. अशा पद्धतीनं या नवी मुंबईच्या ऐरोली तालुक्यामध्ये सातत्यानं अपघातामध्ये लोकांची नाहक बळी होताना आपल्याला दिसतोय, परंतु या अपघातामध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. जे क्लीनर आहे, ज्याला कंडक्टर आपण म्हणतो, आणि जो ड्रायव्हर आहे त्यांना थोडंसं दुखापत झालेलं आहे असं या ठिकाणी आम्ही बघत असताना तुम्हाला आम्ही लाईव्हच्या द्वारे दाखवलं पण आहे.
अद्याप जे चालक आणि त्यांच्याबरोबर असलेले जे सहकारी आहे त्यांनी कुठल्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेतोय तेही अजून स्पष्ट कळालेलं नाही आहे, असं वाहतूक शाखेचे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडनं संबंधित माहिती मिळताना दिसतंय. मित्रांनो, हा जो अपघात झालेला आहे या अपघातामध्ये खरं चुकी कोणाची आहे हे शोधण्यासाठी खूप गरजेचं आहे, कारण हा जो कन्स्ट्रक्शन आहे, हा जो ब्रिज बनवलेला आहे त्याच्या पाठीमागे जो संरक्षण भिंत नसल्या कारणानं हा मोठा या ठिकाणी अपघात झालेला आपल्याला एकंदरीत दिसून येत आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कॉमेंटच्या माध्यमातून तुमची प्रतिक्रिया द्यायला अजिबात विसरू नका. पाहत राहा संघर्ष न्यूज आणि त्याचसोबत गर्जना महाराष्ट्राची आवाज वंचितांचा. इथेच थांबतो, तुर्तास धन्यवाद.